नमस्कार. तर काल सगळ्यांना खूप रडायला आलं, त्याबद्दल खरंच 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 मनापासून काय म्हणू, म्हणजे सॉरी म्हणू का माफ करा म्हणू. आणि खरंच माझ्यावर एवढे तुम्ही सगळेजण प्रेम करता आणि सीमालाही खूप छान सगळे बोलत होतात, तर खूप छान वाटलं. बघा, आपण कधी कुणाला भेटलो नाही, बोललो नाही, काही लोकांना भेटलोय बोललोय, पण एक आत्मतेचं नातं असतं आत्म्याशी जुडलेलं, आणि ती तुमच्या आमच्याशी जुडलेलं आहे, ह्या वृद्धाश्रमातल्या सगळ्या आजींशी जुडलेलं आहे. आणि नेहमी असंच राहू द्या तुमचं आमचं प्रेम <laughs> आयुष्यभर, जवळ आपलं आयुष्य आहे तोपर्यंत. तर ताईकडून कधी चुका होतील काय होतील त्याच्यासाठी पण तुम्ही माफ करत जावा. आणि खरंच सगळ्या आजी लोकांवर खरंच खूप प्रेम करता तुम्ही, हे बघून तर खूप छान वाटतं मला. आणि आता मग सगळ्या आजींना भेटू आपण. आपल्याकडे नवीन बाळ आले तर तुम्ही म्हणता ताई ते खूप रडतंय आमच्याकडं, कारण ते आईला सोडून राहत नाही, तर ते आहे आणि थोडंसं रडतंय, तर त्याची आई आहे काहीतरी करते वाटतं. तर आपण बाकीच्या आजी लोकांना पण भेटू. आजीला काय म्हणते लुशी? हा मार म्हणते.
मार म्हणते.
आणि कबुतरांना तांदूळ टाकले तर किती आलेत बघितलं का? चिमण्यांना हळद लागले. आता लग्न असतं का चिमण्यांचं? हा, हळद कशामुळे लागते चिमण्यांना?
मग हळद झाल्याशिवाय लगीन लागतं का?
हा ना. ही काय चाललंय? मार म्हणते तुला, मार म्हणते, मार म्हणते. लुसू भामाजी मारते बाईला, मारते.
मार मग चांगलं चांगलं दिसतीय.
आव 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 आव.
चांगलं दिसते.
हा
कशी दिसतीय.
तुला मार म्हणते, मार. काय मारायचं ते मार भामाजी, मार. पाऊस पडल्यामुळं सगळं हिरवं हिरवटाई झाली आहे तिकडं. रोहितच्या घराचा काही फायदा झाला नाही इकडं, रोहितने घर केलेलं. आणि ह्या पक्ष्यांना दाणे टाक. हा नाही जाणार ते, तिथंच बसतात काही जरी आपण केलं तर, कारण आता दाणे टाकलेत ना. बारक्या बारक्या चिमण्या, मस्त वाटतं हे सकाळी सकाळी बघायला. पण चिमण्याचं हेच इचून खातायत पटापटा पटापटा. आता चिमण्या पिवळ्या झाल्यात.
आणि इकडं थोड्याशा चिमण्या बसल्यात त्या बाजूला. इकडं चिमण्या बघायला खूप भेटतात नाही का. परत बसतील खाली लगेच, बसले खाली लगेच, एवढंच उडणार आणि परत खाली बसणार. नाही आपण त्यांना खाताना नको उगाच हे करायला, खातायत खाऊ द्या. सगळे हिरवं झाल्यामुळे मस्त वाटते. किती गवत आले बापरे. इकडं पुदिना होता, सगळा पुदिना तर काही राहिलाच नाही. हे इथं इथं होता, आहे अजून पण.
काय?
काय तिथं पुदिना होता ना तिथं. हा, गवतामुळं काही ओळखू येत नाही. एक काडी टाकली होती तर किती आलाय बापरे, भरपूर आलाय. हे गवत आहे अलीकडचं, पलीकडचा तो तिथं पुदिना आहे.
हा, ते ना.
हा, सोडून ह्या कपाटावरती बसती आणि इकडं बघती. काय ग जुली, काय आहे त्या साईडला? हा होय, काय आहे तिकडं जुली? ती खुर्च्या सोडली आणि तू कपाटावर उभी आहे. कार्तिक काय चाललंय, काय म्हणतय?
नको दादा. ए पिलू,
मम्मीकडे येतय?
तू नको ना, तुला काय
आ <laughs> आलं ग, आलं ग, आलं ग, आलं. ये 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 ये. आजीकड बघतय, आजी कशी करते बघते, आजीकड, आजीकड बघतय.
आय,
कुणाकडे जाते?
इकडे ठेव दादा, इकडे दिखाव.
पिल्या चल चल.
आय कत बघत बाबा.
हे पोरग.
बघा भाऊ काय करते. काय खायचे? खारी टोस्ट खायचे? हा, खारी खायचे बाळाला? हा घ्या. हा पडतय बुधू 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 पडतय. इथं लागलंय नाताला.
मग पडला ना.
हा ना, हा हो ग. काय म्हणते ग आजीला? आजीलाच बघतय, आजीलाच बघतय. काय म्हणते?
पप्पाकडे जायचं म्हणून.
पप्पाकडे जायचा कार्तिक? ओ ग, ओ ग, घे घे.
उभा एकदा एकदा मावकड अगं इकडं मावकड.
काय म्हणते मम्मा? मी काय खाते, काय खाते? पाव खाते, पाव खाते, पाव खाते, पाव खाते. नाटक करते, हसते, नखरे करते. वत्सला मावशी, हे लय नाटक करताय बारकं लिकरू ही तुमचा.
ये ये माझ्याकडे बघत एकदा.
आ लय गुजीरवाणी आहे. आजी काय म्हणते?
कसं खेळतंय काय बघ. नुसती मम्मी पाहिजे नाही ना?
<laughs>
पाहिजे ना बाळा.
टक टक मावकड बघ.
माऊकड बघा, माऊकड बघा, माऊकड बघा. दातड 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 काढते. नगा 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 नगा. होय, इटाल इटाल करा.
आजीकडे जायचं.
इठल इठल.
पावसात. विठ्ठल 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 विठ्ठल.
कसं बघते, कसं बघते, विठ्ठल विठ्ठल कसं बघते.
विठ्ठल. नको.
खायचंय पोटोबा.
पोटोबा आणि मग इठल इठल
आता बघ लागली.
आजी काय म्हणते वत्सला आजी? पोटोबा म्हणते.
आणि मग विठोबा.
पोटोबा आणि मग विठोबा. साफसफाई करून घेतली ना वरचे सगळं.
हो, चांगलं आहे.
पाहुण्यात आज बी जरा तुमच्या तपासण्या करून घेते जरा, डॉक्टर आले की. बघू सुशीला मावशी इकडे.
काय बोलतो?
हा हा
पाय बरं. चोळत बसली होती.
सुशीला मावशी आपली बघा, पाय बघा कसा सोंबरलाय, पाय निसटलाय तिचा तिथून खाली. तिच्या लक्षात नाही, ती म्हणती मला काय नाही झालं, पण आता जरा चोळतोय कालपासून आम्ही, तर पाय जरा बरा झालाय. मला कधीही सांगत नाहीत पडल्यालं झडल्यालं. आपली मृदुला आजी झालं, आमची सुशीला आजी झालं. कधी पडता ग तुम्ही?
नाही होत आई, मी पडलेली मला.
तुझ्या लक्षात नाही, तू बाथरूम मध्ये पडली. मंदा आजी म्हटली की तू बाथरूम मध्ये पडली काय बरोबर?
मी सांगते, ती म्हणती नाही.
हा
आणि आमचं खोटं होईल आहे.
बर.
मग ती मामा म्हातारी आहे ना, हा ती मंदा, ती येतो खाली डोकं केलं, वर पाय ठेवलं, मग दोघं जण उचललं.
हा हा. आणि ती म्हणते मग उगाचच कसा तू सोमरल पाय.
नाही म्हणती. हा, तेव्हापासून ती सुचला.
तेव्हापासून सुजला. लांब कर पाय, लांब कर.
केलं होता चोळत बसले.
पण जरी झालं तरी आता बघ कालच्या पेक्षा जरा बरा वाटतोय ना?
बरं आहे, चोळती चोळती आपलं.
हा, मग कुंभारला पण सांगितले चोळायला आयोडेक्स लावून. असं नाही करायचं सुशीला मावशी.
आमचं खोटं होईल आता. हा, तेव्हा काहीतरी वरलं तर लगेच उठलं दोघा.
म्हणलं ना चपल्या घालून, चप्पल घालून जा.
चप्पल चप्पल
चप्पल कशाला घालते सुशीला मावशी तू?
अहो, तिथं लगेच असतंय ना ताई.
घालून जाते.
अगं पण काय व्हायले, पाय धुवायचे स्वच्छ.
असं नाही करायचं.
तू बघ बर. आणि तू म्हणते मी पडले नाही, मी पडले नाही.
नाही म्हणते.
हा,
चपलीनं पाय घसरला, अजून माघारी पडलं लागलं, काय करायचं मग ताई?
आपण खोटं झालं, आपण खोटं झालं.
छकुली कशी दमादमानी चालती, हळूहळू चालती, तसं चालायचं आपण पण.
नाही नाही, बसते,
तू कवाना जाती, उठती, बाथरूम मध्ये पडती, इकडं पडती, तिकडं पडती.
फिरत नाही पण ती बाई इकडे फिरत नाही, एक जागेत बसते.
हा, फिर बर, उठ बर जरा,
ना.
ते मामा आहे पण कसं बघा, वर खाली वर खाली.
फिर बर, फिर. फिरावं, व्यायाम होतो ना,
हा, मग आपल्याला चांगलं राहते. नाही बाय,
शरीर चांगलं राहतं बिना गोळ्या औषधाचं.
नाही, एक ठिकाणी बसायचं नाही.
एक ठिकाणी बसायचं नाही.
हे पाऊस ओला आहे म्हणून खाली नाही चाललं, नाही तर मी फिरायचं आई.
हा,
फिरते.
आपण चांगलं राहते देवाने.
हा, ये तिथून माघारी, वरी नको चढू. ते बघ, ते बघ, ते बघ. आता छकुली कशी फिरत्या तशी फिरावं का?
तुम्ही
वरी गेल्या चढायला. अगं खाली फिरायचं, खाली खालचे.
आपल्यासारखं नाही गो.
तो पाय सुमरून जाईल, उतरून जाईल सगळा.
सोळा सकाळ जरा कमी आहे.
मग का चालाल्यावर दुखाले?
नाही.
हा चाल मग.
नाही.
वरच्या वरी व्यायाम करायचा, इथल्या इथं करायचा व्यायाम.
पहाटे 4लाच उठती ताई.
हा.
डोळ्याचं काय नाही, अशी अशी करते. डोळे बी नीट उघडत नाही.
हा.
बाथरूमला जाऊ.
जाते बाथरूमला, जरा चम खावा जरा.
तसं नका करू, जा तिकडं छकुलीसारखं फिर.
बाथरूम.
तुला जायचं असतं जिन्याकड, नाही तर तिकडं ती पायरी चढायची असती. तसं नाही करायचं सुशला मावशी. ह्या छकुलीला ताकद देवाने दिली माहिती नाही बिचारी.
मग
तुम्ही दिला आई, आईने दिला.
आपल्या आईने दिली ताकद आपल्याला. हा.
आपण खरा बोला मग. मी उठलं नाही, मी का वर जायचं होतं. आई नाही जात नाही का? आपली आई हुशार केलं आपल्याला. हा.
चांगली झाली तू आता.
चांगली झाली.
असंच चालायचं थोडं थोडं. सुशला मावशीला पण चालवायचं. तू सांगायचं, तू शानी आहे ना, म्हणायचं चल सुशलाबाई आपण दोघी चालू.
हा. हो.
102 203 भले. काय काय काम केलं कुंभार? झालं का तुमचं काम?
माझं काम झालं.
काय काय झालं काम? धुणं वगैरे झालं सगळं?
धुणं धुतलं.
हा.
व्यवस्थित खाल्लं वरलं सगळं धुतलं.
हा का?
सगळं धुवून काढा, रूम माणसं येतात जातात.
पाहुणे येणार आहेत, डॉक्टर येणार आहेत.
मग सगळं व्यवस्थित.
हा, सगळं व्यवस्थित केलं, छान. मग आता हा व्हिडिओ संपवायचा आहे मला.
व्हिडिओ सापा पण म्हणू द्यायचं खरं.
हा म्हणा म्हणा.
हां. लाईक करा, कमेंट करा, आमचा हिडो बघा चांगला व्यवस्थित.
हा,
हिडो बघायचं सोडू नका, कायम बघा आमचा हिडो.
कायम बघा आमचा व्हिडिओ दाखई. हा अजून?
तुम्ही कसे ते आम्हाला सांगा, पण आमचा हिडो बघायचा सोडू नका.
हा बर.
Thank you, bye bye, good bye, you are ST.
Bye bye, good bye.